मित्रांनो, दोन तीन दिवसापासून खूप पाऊस पडू राहिला, थांबायचं नावच घेऊन नाही राहिलं. त्यामुळे शेळ्यांचा पण चरायचा जरा अवघडच आहे. हे पाहू शकता इकडून किती पाऊस चालू आहे, खतरनाक असा पाऊस पडू राहिला. हे पाहू शकता तुम्ही. त्यात वारा तर एवढा जबरदस्त चालू आहे ना मित्रांनो, आता छत्री पण धरता येऊ नाही राहिले, एवढा वार चालू आहे. हे पाहू शकता छत्री कशी उडू राहिले. कसं तरी व्हिडिओ बनवू राहिलो मी. हे इकडे पाहू शकता तुम्हाला पाणी दिसतंय का नाही काय सांगता नाही येऊ राहिलं मला व्हिडिओमध्ये, पण पाणी ना असं फुल जबरदस्त चालू आहे. अच्छा.